मोकाट कुत्र्यानं चावा घेतल्यानं रेबीजमुळे Kolhapur आतील 21 वर्षाच्या सृष्टी शिंदे या युवतीचा 3 मार्च रोजी मृत्यू झाला होता. या घटनेची केंद्र सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणी नवी दिल्लीतील साथरोग नियंत्रण केंद्राच्या 2 वरिष्ठ शास्त्रज्ञांचं पथक आज Kolhapur आत दाखल झालं. या पथकाकडून सृष्टीच्या मृत्यूची चौकशी सुरू झाली आहे. आज या पथकानं CPRला भेट देऊन अधिष्ठाता आणि जिल्हा शल्यचिकित्सककडून सृष्टी शिंदेवरील उपचारांची माहिती घेतली. मात्र त्यानंतर या पथकानं पत्रकारांशी बोलणं टाळलं. Kolhapur आत भटक्या कुत्र्यांचा उपद्रव प्रचंड वाढलाय. गेल्या महिन्यात महानगरपालिका परिसरात एका पिसाळलेल्या कुत्र्यानं 20 ते 22 जणांचा चावा घेतला होता. त्यामध्ये नागाळा पार्क इथल्या 21 वर्षीय सृष्टी सुनील शिंदे या युवतीचा समावेश होता. ही युवती CPRमध्ये उपचारासाठी दाखल झाली होती. तिला जखमेतील इक्विरॅप नावाचं इंजेक्शन देण्यात आलं होतं. शिवाय अँटीरेबीजचे डोसही देण्यात आले होते. मात्र 15 दिवसांच्या आतच त्या युवतीमध्ये रेबीजची लक्षणं दिसून लागल्यानं तिला खाजगी दवाखान्यात आणि त्यानंतर 2 मार्च रोजी CPRमध्ये दाखल केलं होतं. पण उपचार सुरू असतानाच तिचा रेबीजमुळे मृत्यू झाला होता. या घटनेची केंद्र सरकारनं गंभीर दखल घेतली असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी नवी दिल्लीतील केंद्रीय साथ रोग नियंत्रण केंद्राच्या 2 वरिष्ठ शास्त्रज्ञांचं पथक आज Kolhapur आत दाखल झालं. या पथकात डॉक्टर बालसुब्रमण्यम आणि पशुवैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर हनुल टुकराल यांचा समावेश आहे. या पथकानं आज जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यानंतर दुपारी हे पथक CPRमध्ये दाखल झालं. अधिष्ठाता डॉक्टर SS More, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर ज्या ठिकाणी लसीकरण केलं जातं त्या ठिकाणी जाऊन रजिस्टरची पाहणी केली. त्या युवतीला CPRमध्ये अँटीरेबीजचे 3 डोस दिले होते. चौथा डोस देण्यापूर्वीच रेबीजची लक्षणं दिसू लागल्यानं तिला खाजगी रुग्णालयातून CPRमध्ये पाठवण्यात आलं आणि CPRमध्येच तिचा रेबीजने मृत्यू झाला. यापुढे श्वानदंश झाल्यानंतर प्रत्येक रुग्णानं 4 डोस घेतले की नाही याची संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांनी नोंद ठेवावी, असे आदेश दिल्लीच्या अधिकाऱ्यांनी दिले. अजून 2 दिवस हे पथक Kolhapur आत चौकशी करणार आहे. CPRमधील भेटीनंतर पत्रकारांशी बोलण्यास मात्र पथकाने नकार दिला.